आणि संघर्ष न्यूज चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी स्पीड फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि या संस्थेचं काम मुख्यतः खेळाला प्रेरणा देणं, खेळाचा विकास करणं, नवनवीन खेळाडू शोधून काढणं आणि त्यांना चालना देणं. त्यामार्फत आज आपण अं, चर्चा करणार आहोत ते भारताचा टी ट्वेंटी संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव याचे मुख्य प्रशिक्षक आणि बरीच वर्ष सूर्यकुमारने त्यांच्याकडे प्रशिक्षण घेतले आहेत, ते माननीय श्री अशोक अस्वलकर सर आता माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आ, या क्रिकेटचा त्यांचा आणि त्यांच्या शिष्याचा प्रवास. आ, आ, सर, तुमचं पहिलं संघर्ष चॅनेलवर स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा की तुम्ही किती वर्ष कोचिंग करताय?
मला मला कोचिंग करून आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ नाही ना मला तरी पस्तीस एक वर्ष झाली आहेत कोचिंग करून आणि त्या फील्डमध्येच आहे मी. कारण माझं क्रिकेट मी पस्तीसव्या वर्षी सोडल्यानंतर जवळ तेवढेच वर्ष कोचिंगमध्ये गेलेत माझी.
सूर्यकुमार यादव अ, हा तुमचा शिष्य होता आणि तुम्ही कोणाचे शिष्य होता?
आम्ही कोणाची शिक्षा असे का नाही, आम्हाला त्यावेळेला कोच हा प्रकारच माहीत नव्हता. आम्ही सेल्फ मेड क्रिकेटर होतो आणि त्यावेळेला आमचा एक फायदा होता की आमच्याबरोबर रणजी ट्रॉफी खेळणारे लालचंद राजपूत, स्वपन मित्रा, मधुर चतुर्वेदी यांनी खूप सारे ए डिव्हिजन खेळणारे प्लेअर आम्ही त्यांच्यासोबतच खेळतो क्रिकेट. त्यामुळे आमच्या आम्ही बीआरसी कॉलनीमध्ये क्रिकेट खेळतो आणि आमच्याकडे खूप चांगलं क्रिकेट होतं, बेस चांगला होता क्रिकेटचा. त्यामुळे आम्हाला चांगला क्रिकेट आम्हाला शिकायला मिळालं त्यावेळेला आणि आम्ही ते क्रिकेट आम्ही कॅरी करून आज आमच्या मुलांना शिकवतोय आणि त्याचा आज आम्हाला खूप मोठा फायदा झालाय.
तुमचं मूळ गाव हे कोकणात आहे अ, असं कळलं आहे.
मालवण तालुक्यामध्ये कालावलीला.
कालावली म्हणजे मालवण तालुका आला आणि बरीच वर्ष तुम्ही मुंबईमध्ये आहात.
आमचा जन्मच मुंबईचा आहे. आमचा जन्मच मुंबईचा आहे.
ओके.
मोजके तीन चार वर्ष मालवणात खेळण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला डिस्ट्रिक्ट लेवल वगैरे, जजनवाला ट्रॉफी वगैरे आम्ही सगळं खेळलो त्यावेळेला. त्यामुळे ते क्रिकेट तिथून घेऊन आम्ही परत मुंबईला आलो आणि मग इकडे आम्ही कोचिंगला घुसलो.
तुमचं स्पेशालिटी बॅटिंग, बॉलिंग की फिल्डिंग होती?
Allrounder allrounder allrounder.
Allrounder, batting, bowling, fielding. मला सांगा, सूर्यकुमार यादव कितव्या वर्षी तुमच्याकडे जॉईन झाला?
तुमच्याकडे सु- सूर्यकुमार ज्या वेळेला आला माझ्याकडे, त्याच्या आई वडिलांनी आणून सोडलं होतं, तेव्हा तो मुश्किलने अकरा ते बारा वर्षाचा असेल, दहा अकरा बारा वर्ष याच्यामध्ये असेल तो. आणि तेव्हा आमच्याकडे जस्ट कोचिंग आम्ही चालू करून दोन वर्ष झाली होती. तेव्हा त्याचे आई वडील माझ्याकडे आले होते की तुमच्याकडे कोचिंग चालते का? बोललो आमच्याकडे क्रिकेट आम्ही आत्ता सुरू केलंय. तर ते म्हणा म्हणाले की माझ्या मुलाला तुमच्याकडे सोडायचं. तर बोललो सोडा, बघूया.
आज सूर्यकुमार मधले हे गुण तुम्ही कितव्या वर्षी हेरलेत?
दुसऱ्या वर्षी माझ्याकडे तो आल्यानंतर दुसऱ्या वर्षी लक्षात यायला लागलं की तो काय खेळतो क्रिकेट ते. तेव्हा आम्ही त्याच्या वडिला आई वडिलांना मी सांगितलं की याच्याकडे काहीतरी वेगळं दिसतंय, तर तुम्ही ह्याला क्रिकेटला सोडाल का? कारण का आमच्या बी आर सी कॉलनीतला फंडा काय होता की मुलगा आठवी नववीला गेल्यानंतर त्याचं साईड चेंज व्हायची, तो क्रिकेटवरनं अभ्यासाकडे वळायचा, कारण इंजिनियर व्हायचंय, कोणाला सायंटिस्ट व्हायचंय, हा सगळा प्रकार आहे. मग त्यावेळेला त्याच्या आईवडिलांनी माझं ऐकलं आणि ते मला म्हणाले की आम्ही तुमच्याकडे माझ्या मुलाला सोडलं आणि हे माझं नशीब आहे की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून त्यावेळेला की कुठे पिक्चरच काय दिसत नव्हतं, त्यावेळेला त्यांनी माझ्याकडे त्याला सोडलं आणि आज सूर्या दिसतोय सगळ्यांना.
सूर्यामध्ये असे काय वैशिष्ट्य आहे? म्हणजे तो कॅच जो बघितला त्याचा, तर फिल्डिंग वरती कसा कशी मेहनत घेत होता?
त्यावेळेला आमची फिल्डिंगचं सेशन होतं ते खूप जबरदस्त चालायचं. माझं स्वतःच फिल्डिंग सेशन एवढं मोठं असायचं की दोन दोन तास आम्ही फिल्डिंग करायचो आणि कुठलाही मुलगा फिल्डिंग सोडून बाहेर पडायला नाही मागायचा, कारण सगळ्यांना फिल्डिंग करायचीच असायची. त्यामुळे ते तो रिझल्ट जो दिसतो ना मॅच मध्ये ते फिल्डिंगचा आहे. मेहनत केली होती, त्याचा रिझल्ट आला मॅच मध्ये आणि ते रिझल्ट येतोच कधी ना कधीतरी.
ग्राउंड फिल्डिंग आणि जी याच्यातली फिल्डिंग आहे, हवेतली फिल्डिंग, या दोन फिल्डिंग मध्ये काही स्पेसिफिक असं तुम्ही प- प्रशिक्षण देत होता का?
ग्राउंड फिल्डिंग म्हणजे काय आहे, तिथे तुम्हाला किती अलर्ट असता तुम्ही मैदानामध्ये, तुम्ही बॉलच्या मागे किती जोराने धावता, बॉलचा तुम्ही ऍडजस्ट कसा करता स्वतःला बॉलच्या स्पीड बरोबर ते, आणि कॅचिंगच्या टायमाला तुम्ही हाय कॅच किती पकडता त्याच्यावर सगळं आहे जजमेंट. आणि त्या हाय कॅचेसची जी माझी ट्रेनिंग होती ती जवळजवळ थोडासा अंधार कमी झाल्या अंधार झाल्यानंतर चांगल्या लाईट पण थोडा अंधार व्हायला नंतर माझी कॅचिंग सुरू व्हायची. त्या कॅच त्या ह्याच्यामध्ये जेव्हा कॅच पकडता तुम्ही थोड्या अंधारामध्ये तेव्हा तुम्ही सरस होऊन जाता.
नाही, त्याचं असं स्पेसिफिक काय कारण?
मग तुम्हाला जजमेंट तिथे करता येते, मग ती बाकीच्या टायमाला सोपी होऊन जाते. का त्या अंधारामध्ये तुम्हाला कॅच पकडायची ती डिफिकल्ट असते.
डे लाईट मध्ये सोपी असते.
हा,
आणि आता त्याच्यानंतर आता हे डे नाईट क्रिकेट चालू झाल्यापासून ते ते अजूनच महत्व आहे त्याला.
महत्वाचं आहे ते, कारण का तो उजेड आणि अंधार ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कॅच पकडायला शिकता तेव्हा तुम्हाला कॅचेस खूप सोप्या होऊन जातात. आणि माझं ते कॅचेसचं सेशन जेव्हा असायचं ना तेव्हा जवळजवळ मी एका मोमेंटला दोन दोन तास कॅचेस मारायचो आणि खूप उंच मारायचो एकदम, त्या पकडायला लागायचं सगळ्यांना.
मी अजून तुमच्या नेट्स मधनं घडवले घडलेले प्लेयरांची काय नाव आहे?
आता सध्याला माझं कोचिंग चालूच आहे, नाव आता अशी काय सांगत नाही, सगळे तयार होत आहेत, चालू आहे.
या अगोदर रणजी ट्रॉफी खेळलेले?
रणजी ट्रॉफी दोन जण, एक रणजी ट्रॉफी खेळला दिव्यांश सक्सेना, दुसरा अंडर ट्वेंटी थ्री खेळला मुंबईला नूतन कुमार गोयल.
धवल वगैरे ते सूर्याच्या आधी सिनियर होते ते लोक. धवल कुलकर्णी होता, आम्ही एमसीएचं नेट होता आमच्याकडे अंडर फोर्टीनचं, तेव्हा कामत सर होते माझ्याबरोबर आणि कामत सरांना मी त्यावेळेला असिस्ट करत होतो कोचिंगला आणि आम्ही दोघंच ते नेट सांभाळत होतो. आणि त्यावेळेला आम्हाला तो लॉट मिळाला होता. धवल कुलकर्णी होता, प्रवीण शेट्टी होता, आदित्य बलविंदर सिंग ज्युनियर होता, असे खूप सारे प्लेअर होते त्यावेळेला. ते ऑलमोस्ट सगळेच मुंबईला खेळल्यासारखे झाले.
आणि अं, जे तुम्ही नवीन प्लेअर जे जॉईन होतात त्यांच्या प्रथम त्या प्लेअर मध्ये काय बघता तुम्ही?
फक्त त्याला किती आवड आहे खेळायची ते बघ बघायला लागतं. कारण का नुसता येऊन खेळतोय, टाइमपास करतोय तर नाही चालत. तुम्हाला जर काय शिकायचं असेल, तुमच्याकडे स्वतःला काहीतरी आवड पाहिजे, पॅशन हवी त्या गोष्टीची, तरच आम्हाला शिकवायला सोपं पडतं. नाहीतर आणून सोडलाय, तो काहीच करत नाही, मग आमच्या डोक्याला ताप होऊन जातो. हा, त्याच्याकडे आवड आहे, मग त्याला काही येत नसेल तरी आम्हाला सोपं होऊन जातं शिकवायला. आवड असल्यानंतर काय होतं की आम्हाला तयार करायला सोपं होतं, पण आवडत नसेल तर मग आम्ही काहीच नाही करू शकत. आमचा वेस्ट ऑफ टाइम निघून जातो त्याच्यामध्ये सगळा.
सर, सूर्याची जी बॅटिंग आहे थ्री सिक्स्टी म्हणून तो फेमस आहे, अं, तर अं, हे जे त्याचे शॉट्स आहेत नॅचरल, हे शॉट्स त्याच्याकडे पहिल्यापासून आहेत की डेव्हलप करून घेतले?
ते सं- नंतरला त्यांनी ते डेव्हलप केलेले आहेत सगळे. सुरुवातीला फक्त काय, माझ्याकडे क्रिकेट जो खेळायला यायचा मुलगा त्याला फक्त सरळ बॅटनेच खेळायला लागायचं. माझ्याकडे आडवी बॅट मला नाही चालायची. मग क्रिकेटचे जे बेसिक जे काय क्रिकेट खेळायचं तेच खेळायला लागायचं. मग त्याच्यात तुमचे क्रिकेटचे सगळे शॉट यायचे. आणि आता जो ते खेळतो ते त्यांनी स्वतः डेव्हलप केलेले शॉट आहेत. म्हणून मी प्रत्येक वेळेला बोलतो ना की स्वतःला सूर्यानी स्वतःला स्वतः बनवलं. त्यांनी त्याला कोणी बनवलं नाही, त्यांनी कोणाला तयार त्यांनी त्याला कोणी तयार नाही केलं. तो सेल्फ मेड क्रिकेटर आहे.
मग प्रशिक्षकाचं काम अं, काय असतं नेमकं?
प्रशिक्षकाचं काम आहे की त्याचा गेमवरती फोकस कसा राहील, तो डायव्हर्ट नव्हता, तो आपल्या जे काय त्यांनी ठरवलंय की मला कुठे जायचंय, तो फोकस त्याचा कसा त्याला अचीव्ह करता येईल त्याच्यावरती काम करायचं कोचेसचं काम असतं की ते डायव्हर्ट होऊ नये त्याचा फोकस. कारण तो प्रत्येक मुलगा एवढ्या लेवलचे जेव्हा क्रिकेट खेळतो तो काहीतरी वेगळं घेऊन आलेलाच असतो. ते त्याला कॅरी करायला कसं न्यायचंय, तो फोकस त्याचा एक जागेवर ठेवून त्याला काम करायला लावायचंय.
मग तुमच्या मते तो टेस्ट मॅच खेळू शकतो का?
खेळू शकतो, कारण त्याच्याकडे सगळं टेक्निक आहे. तुम्ही बघा त्या थ्री सिक्स्टी तुम्ही तुम्ही सगळे त्याला बोलता, पण स्ट्रेट बॅट नाही तेवढी सुंदर बॅटिंग करतो तो.
त्याचा जो कव्हरवरनं जो अं, मारलेला शॉट असतो.
तो गोठवून घेतला सुरुवातीला आम्ही मैदानामध्ये असताना, नंतर त्याच्यावर वर्क केल्यानंतर आणखीन सरस झाला तो. बघा व्ह्यू मध्ये खेळताना किती मस्त वाटतं बघायला.
आता नवीन जे क्रिकेटपटू आहेत, आता आपण अ, याच्या पुढे कोकणात पण तुम्ही कॅम्प घेतलेला होता, तर अ, कोकणामध्ये ज्या सुविधा आहेत त्या तुम्हाला अ, पुरेशा वाटतायत का?
नाही, ते पुरेशा नाही आहेत, पण काम जर आम्हाला करायचंच आहे, मग ते कमी असेल जास्त असेल, आम्हाला त्याच्यात त्याच्यातही काम करायच लागेल ना शेवटी. सुविधा नाही आहेत म्हणून आम्ही काय करणार नाही तर होणार नाही ना. जे आहे त्याच्यातच काम करायला लागेल, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढून मग काही वेळ वेगळ्या गोष्टी होतील, त्या वेळ नंतरच्या गोष्टी आहेत, पण सुरुवात तर करायच लागेल. सुरुवात केल्यानंतर काहीतरी हातामध्ये येईल ना.
कोकण तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की महाराष्ट्र ग- मुंबईला पण आपली कोकणची टीम हरवू शकते?
का नाही हरवणार? सुरुवातीचे काही वर्ष जातील कॉम्पीट करायला, पण एकदा जर त्या लयीमध्ये आल्यानंतर आम्ही पण कोणाला थांबणार नाही ना. तेवढी ताकद तर आहेच आमच्याकडे. काय आहे, कुठल्याही गोष्टी नवीन जेव्हा आम्ही नवीन प्रकार जेव्हा काही करतो तेव्हा थोडा वेळ जातो त्याच्यामध्ये, पण एकदा त्याच्यात आम्ही यूज टू झाल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या होत जातात.
थोडं आता कोकणवर फोकस करायला तुम्ही तयार आहात?
हो, क- वेळ काढून तर करायच लागेल ना, थोडंफार तरी वेळ काम करायला लागेल त्याच्यावरती सुद्धा. पण बाकीच्या गोष्टी पण व्हायला पाहिजे सगळ्या, तर त्या सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील.
म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर जे एक, अ, जे अ, चार कोकणचे डिस्ट्रिक्ट आहेत त्याची मिळून आपली एक रणजी ट्रॉफी टीम बनू शकते.
हा रणजित, हा बरोबर आहे. ते एक जर आमची टीम बनत असेल तर त्याच्यासारखी कुठली चांगली गोष्ट नाही. ते सगळं सोन्याहून पिवळं होऊन जाईल ती जर आमची टीम बनत. तर आमच्या मग कोकणातल्या टीमला, टीम मधल्या खेळणाऱ्या मुलांना कुठे दुसरीकडे जाऊन खेळायची आवश्यकता लागणार, ते आमच्या जिल्ह्यामध्येच खेळत राहतील. आणि तिथून जर टीम बनत सगळ्यांना माहिती आहे ना की आमची टीम आहे, तर आम्ही तिकडेच आमचा फोकस लावू तयार होण्यासाठी आणि काम चांगलं काम करण्यासाठी. तिथं खूप मोठी गोष्ट होऊन जाईल ना कोकणातल्या क्रिकेटसाठी.
आता यावेळी अ, सिंधुदुर्गमध्ये आणि नंतर पुढच्या दिवाळीमध्ये रत्नागिरीमध्ये शिबिर आपण लावू, तर तुम्ही तुमचं सहकार्य अपेक्षित आहे.
हो, थोडासा सात आठ दिवसाचा वेळ काढून तर यायलाच लागेल हे सगळ्या गोष्टी होणार असतील तर. त्यामुळे ह्या गोष्टी जेव्हा करणार, सुरुवात जेव्हा करणार तेव्हा काहीतरी मोठं त्याच्यातनं निष्पन्न होईलच ना. कारण सुरुवात तर करायला लागेल, नाही तर काहीच होणार नाही. आम्ही करतो म्हणून बोलल्यानंतर काहीच होत नसतं, पण ती सुरुवात करायला लागते. मग लोकांना जेव्हा ह्या गोष्टी माहिती पडतात की कुठल्या गोष्टी कुठल्या दिशेने चाललोय, तर तेव्हा कुठेतरी त्याचा फायदा होण्याचा संभव असतो.
लेदर क्रिकेट आणि टेनिस क्रिकेटमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक असा काही नाही, फक्त लेदर क्रिकेट जे आहे ते वेगळं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकली साऊंडच खेळायला लागतं क्रिकेट. टेनिस बॉल क्रिकेट कसंही खेळलं तरी चालण्यासारखं, पण टेनिस सीझन बॉल क्रिकेटला ते चालत नाही.
बॉल जड असतो.
जड बॉल आहे. परत तुम्हाला तुमच्याकडे जे कोच तुम्हाला जे शिकवतात ते तुम्हाला कॅरी करूनच खेळायला लागतं. टेनिस बॉल चालून जातं, सीझन बॉल नाही चालत. तुम्हाला ते एक वेगळ्या लेवलचं क्रिकेट खेळायला लागतं त्याच्यामध्ये.
सुरुवातीला तुम्ही टेक्निकल याच्यावर भर देता की नॅचरल जो खेळाडू आहे
नॅचरल जो आहे त्याला घेऊन टेक्निकली त्याच्याबरोबर ती युती वर्कआउट करायचं असतं की किती व्यवस्थित जाता येईल आम्हाला ती गोष्ट.
वर्कआउट?
आणि काही जे विशेष खेळाडू असतात, म्हणजे काही लो मुलांना यष्टीरक्षणाची आवड असते, मग ते तुम्ही हेरता आणि मग त्याच्यावर मेहनत.
बरोबर आहे. हो, ते दिसतं ना मैदानामध्ये मुलं आल्यानंतर तो सांगतो मला कुठल्या गोष्टीला आवडतं, स्वतःच सांगत होता, मग त्याच्यावरती आम्हाला काम करायला लागतं.
मु- मुळात जो जॉईन होतो क्रिकेटपटू, म्हणजे जो मुलगा, त्याच्यात काय नेमके काय गुण बघता तुम्ही?
सुरुवातीला तो जो जे- जेव्हा त्याचे आई वडील घेऊन तेव्हा आम्ही त्यांना पहिला प्रश्न आमचा हाच असतो की तुमच्या मुलाला इंटरेस्ट असेल तर आमच्याकडे क्रिकेटसाठी सोडा, त्याला फक्त तुम्ही टाइमपास करण्यासाठी सोडत असाल तर ते नका सोडू. कारण का काय होतं, आमचा वेळ त्याच्यामुळे फुकट जातो निघून. कारण एका दहा मुलांना आवड असेल, एका मुलाला आवड नसेल तर दहा मुलांचंही आम्ही डिस्टर्ब करतो त्या लोकांना एका मुलामुळे. म्हणजे आवड असेल तर त्याच्यावर काम करायला खूप सोपं असतं. त्याला जर काही येत नसेल तरी खूप सोपं असतं आम्हाला काम करायला.
आणि तुम्हालाही मजा येते का?
हा, कारण त्याला स्वतःला आवड आहे ना, मग त्याला वर्कआउट करायला खूप सोपं होऊन जातं त्याच्याकडे.
आणि नेट मध्ये क्रिकेट खेळणं आणि मॅच मध्ये क्रिकेट खेळणं याच्यात काय फरक?
नेटमध्ये तुमच्या काही चुका आहेत त्या तुम्हाला त्याच्यावरती काम करून त्या चुका रेक्टिफाय करायच्या असतात. पण तुम्ही दहा नेट करण्यापेक्षा जर दोन मॅच खेळाल तर तुम्हाला माहिती पडेल की तुम्ही क्रिकेट कसं जाते इथे. आणि आमचं क्रिकेट आमच्या ज्यावेळेला होतं त्यावेळेला आम्ही नेटपेक्षा आमच्या मॅचवरती जास्त फोकस असायचा. काय होतं, मॅचमध्ये तुमची एक चूक तुम्हाला अख्खा दिवस टेंटमध्ये बसवून ठेवते.
सूर्याबद्दल तुम्ही म्हणाल तर त्याचं अं, किती वर्ष तुमच्याकडे होता?
सूर्या सूर्या तर त्यावेळेला हे एवढे कोचेस वगैरे कुठले नव्हते. सूर्या जेव्हा मोठं क्रिकेट खेळायला होतो ते मोठ्या क्रिकेट म्हणजे एमसीएचं क्रिकेट सोडून जर काही खाली असेल तर माझ्याकडेच क्रिकेट असायचं.
रणजी ट्रॉफी मध्ये जेव्हा
तेव्हाही तेव्हाही त्याला वेळ मिळाला तो माझ्या क्रिकेटमध्येच असायचा, माझ्याकडेच कोचिंगला यायचा.
अजूनही तुमच्या संपर्कात असतो?
हो, व्यवस्थित.
काही गोष्टींबद्दल तुमचे
हो, डिस्कस होतं कधीतरी. आणि माझं पण मी त्याच्या मॅच बघतो तेव्हा त्याच्या काय चुका आहेत त्या त्याच्यावरतीच माझा फोकस असतो, कारण तो चांगलाच जात असतो, पण काही चुका होतात कितीतरी मोठा प्लेअर झाला.
नकळत त्या.
हा, मग त्या त्याला तेव्हा माहिती नसतात, पण त्या मी तिकडनं त्याला सांगितलं, त्याच्या लक्षात येतात की आपण काय जायला पाहिजे ते. त्याच्यावरती आमचं अजूनही बोलणं होतं.
हा झाला सूर्याचा विषय बॅट्समन म्हणून. बॉलिंग बाबत तुम्ही काय मार्गदर्शन?
बॉलिंगला बॉलिंगला सुरुवातीला माझ्याकडे होता सुरा ऑलराऊंडर होता तो, विकेट किपिंगही करायचा, मिडियम पेसर पण टाकायचा. त्याकडे दोन्ही स्विंग होते चांगले, genuine in swinger out swinger, off swing पण चांगल्या प्रकारे टाकायचा आणि फिल्डिंगमध्ये त्यावेळेला तो मास्टर होता. तो आता तुम्ही दिसतोच तुम्हाला तो.
मग ते बॉलिंग जर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर बॅटिंगवर कमी लक्ष जाऊ शकतं असं
होतं, फोकस डायव्हर्ट होतो. मग काय असतं काय आजच्या क्रिकेटला आम्ही सुद्धा कुठे मुलं कोचिंगला सिलेक्शनला वगैरे जाते, आम्ही त्यांना सांगूनच पाठवतो की बाबा तुझ्याकडे जे चांगलं काय आहे ते तिकडे सांगायचं. मी तुम्ही जाऊन तिकडे सांगाल की मी ऑलराऊंडर, ते नाही चालत. माझ्याकडे जे काय चांगलं आहे ते मला तिकडे प्रूव्ह करायचं असतं. मी चांगला बॉलर आहे की मी चांगला बॅट्समन आहे ते तिथे सांगायला लागतं. मी दोन्ही करतो म्हटल्यावरती मी बॅलन्स नसतो.
तुम्ही
वन टू वनला काय होणार, माझी बॅट स्लिप वरती येणार, बरोबर आहे. परत चान्स, समोर बघा, चान्स टॅप वन, पैर आगे जाएगा, Two, three. Cap निकालो सब लोग अपना अपना. Two, three, lovely. वापस stance. Tap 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 and one,
Ayan, सामने देखेगा, सामने देख.
two, थ्री. रुकना है वैसे ही. अरे वाह, थोड़ा शाबाश. आया, थोड़ा झुकेगा बैट के ऊपर. ऐसा नहीं, वैसा नहीं, जिधर है इधर. हाँ, इधर, बराबर. अभी परफेक्ट करेंगे वापस. Stance, stance. Tap.